नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रकरण 12 सुरू करीत आहोत, परिमिती व क्षेत्रफळ. आणि या प्रकरणामध्ये आज आपण saravsanch 44 अभ्यासणार आहोत. saravsanch 44 मध्ये आपल्याला विविध आकृत्यांची परिमिती शोधण्याचे उदाहरणे सोडवायचे आहेत. पहा, कुठल्याही आकृतीची परिमिती म्हणजे त्या आकृतीमधील सर्व बाजूंची बेरीज असते. ठीक आहे, तर saravsanch 44 मध्ये आपल्याला खास करून आयताची परिमिती, चौरसाची परिमिती आणि बहुभुजाकृतीची परिमिती असे तीन प्रकारचे सूत्र वापरायचे आहेत. पहा, सूत्र आपल्याला सुरुवातीला इथं दिलेले आहेत. बहुभुजाकृतीची परिमिती, बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर सूत्र आहे तिच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. बहुभुजाकृती म्हणजे जेव्हा एखाद्या आकृतीमध्ये 4 पेक्षा जास्त बाजू असतात तेव्हा त्या आकृतीला आपण बहुभुजाकृती म्हणतो आणि तशा बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर तिच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. त्यानंतर दुसरं सूत्र चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. त्यानंतर आयताची परिमिती, आयताची परिमिती बरोबर 2 लांबी अधिक 2 रुंदी. ठीक आहे, हे सूत्र आपण असंही लिहू शकतो, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. ठीक आहे, 2 लांबी अधिक 2 रुंदी हे जे आपण सूत्र सुरुवातीला लिहिले त्यामधला 2 जर आपण कॉमन काढला तर कंसामध्ये उरतो लांबी अधिक रुंदी, म्हणजे आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी आपण अशा प्रकारे सुद्धा वापरू शकतो. ठीक आहे, तर saravsanch 44 मध्ये आपल्याला या तीन सूत्रांचा खास करून उपयोग करायचा आहे, बहुभुजाकृतीची परिमिती, चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती. चला saravsanch 44 मधील उदाहरण क्रमांक 1 करूया. saravsanch 44 प्रश्न 1, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? पहा, या प्रश्नामध्ये आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र वापरावं लागेल, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. तर चला उत्तर लिहूया. विद्यार्थ्यांनो, saravsanch 44 मधील सूत्र सर्वप्रथम आणखी एकदा आपण वाचूया. सूत्र क्रमांक 1, आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. 2, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. 3, बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 आपल्याला दिलेला आहे, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल? पहा, प्रश्न थोडा आपण समजून घेऊया आकृतीच्या द्वारे. आपल्याला एक मूळ आयत दिलेला आहे, त्याची लांबी जर आपण x आणि रुंदी y घेतली आणि एक नवीन आयत बनवला आणि नवीन आयताची लांबी मूळ आयताच्या लांबीच्या दुप्पट केली. मूळ आयताची लांबी एक्स आहे तर नवीन आयताची लांबी 2x केली आणि नवीन आयताची रुंदीसुद्धा दुप्पट केली. मूळ आयताची रुंदी वाय आहे तर नवीन आयताची रुंदी 2y केली, म्हणजे दुप्पट केली. तर अशा प्रकारे जर आपण चेंजेस केले, या नवीन आयताची लांबी आणि रुंदी जर आपण दुप्पट केली मूळ आयताच्या लांबी आणि रुंदीच्या, तर या नवीन आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल ते आपल्याला शोधायचे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र वापरावं लागेल. सुरुवातीला उत्तरामध्ये मूळ आयताची लांबी x centimetre व रुंदी y centimetre मानू. त्यानंतर आयताची परिमिती बरोबर सूत्र असतं, आयताची परिमिती बरोबर सूत्र असतं 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. यालाच आपण 2 लांबी अधिक 2 रुंदी असं पण लिहू शकतो, परंतु असं पण आपल्याला लिहिता येतं 2 कंसात लांबी अधिक रुंदी. हे आयताचं सूत्र आहे आणि म्हणून मूळ आयताची परिमिती, मूळ आयताची परिमिती बरोबर काय होईल, 2 कंसात लांबी x अधिक रुंदी y. आणि त्यालाच पुढे आपण जर सरळ रूप दिलं, 2 ने जर या कंसाला गुणलं तर 2x अधिक 2y, ठीक आहे, एवढी सेंटीमीटर, 2x अधिक 2y centimetre ही मूळ आयताची परिमिती झाली. त्यानंतर आता आपण नवीन आयतासाठी सूत्र वापरूया. आधी आपण नवीन आयताची लांबी आणि रुंदी गृहीत धरूया. दिलेल्या अटीनुसार नवीन आयताची लांबी, नवीन आयताची लांबी बरोबर 2x centimetre आणि नवीन आयताची रुंदी, आयताची रुंदी बरोबर रुंदी सुद्धा दुप्पट करायची आहे, म्हणजे नवीन आयताची रुंदी किती होईल, 2y centimetre. ठीक आहे, आता नवीन आयताची लांबी रुंदी मिळाली. आता नवीन आयताची परिमिती आपण शोधूया. नवीन आयताची परिमिती बरोबर आयताच्या परिमितीचं सूत्र आपल्याला उपयोगी पडेल. 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर 2 कंसात लांबी किती आहे 2x, नवीन आयताची लांबी 2x अधिक रुंदी किती आहे 2y. ठीक आहे, तर नवीन आयताची परिमिती आपल्याला 2 कंसात 2x अधिक 2y मिळाली. आता पहा, आपण मूळ आयताची परिमिती जेव्हा शोधली होती तेव्हा ती किती आली होती 2x अधिक 2y. म्हणजे या कंसामध्ये 2x अधिक 2y ही जी आपल्याला किंमत मिळाली आहे ती आपल्याला मूळ आयताच्या परिमितीच्या बरोबर आहे. म्हणजे ज्या कंसातली व्हॅल्यू मूळ आयताची परिमिती आहे, तर यालाच आपण असं लिहू शकतो, हे 2 जशाच तसे आणि कंसामध्ये मूळ आयताची परिमिती, हे 2x अधिक 2y म्हणजेच मूळ आयताची परिमिती आहे, मूळ आयताची परिमिती म्हणजेच आपल्याला काय मिळालं, नवीन आयताची परिमिती नवीन आयताची परिमिती बरोबर 2 कंसात मूळ आयताची परिमिती. याचा अर्थ काय होतो, नवीन आयताची परिमिती ही मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट आहे. आणि मग आपल्याला तेच विचारलंय की नवीन आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या किती पट होईल, तर आपण उत्तर लिहू शकतो नवीन आयताची परिमिती ही मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट होईल. आणि म्हणून शेवटी आपल्याला उत्तर लिहिता येईल, नवीन आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट होईल. ठीक आहे, यानंतर प्रश्न क्रमांक 2 करूया. विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 2 आहे, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल. म्हणजेच या प्रश्नामध्ये आपल्याला चौरसाची परिमितीचं सूत्र वापरावं लागेल. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. तर चला उत्तर लिहूया. प्रश्न क्रमांक 2 मध्ये आपल्याला सांगितलंय, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल. पहा, आकृतीद्वारे आपण थोडा प्रश्न समजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला एक चौरस दिला आहे आणि समजा त्या चौरसाची बाजू आपण एक्स सेंटीमीटर मानली, एक्स, आणि एक नवीन चौरस तयार केला आणि त्या नवीन चौरसाची बाजू ही या मूळ चौरसाच्या बाजूच्या तिप्पट आपल्याला करायची आहे. म्हणजे ज्या नवीन चौरसाची बाजू आपण किती घेणार, 3x. तर या नवीन चौरसाची परिमिती या मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट वाढेल ते आपल्याला विचारले. तर इथे आपण चौरसाच्या परिमितीचं सूत्र वापरूया आणि उत्तर काढूया. सुरुवातीला मूळ चौरसाची बाजू, हा मूळ चौरस, त्या चौरसाची बाजू एक्स सेंटीमीटर मानू. आता चौरसाच्या परिमितीचं सूत्र, चौरसाची परिमिती बरोबर सूत्र काय आहे, 4 गुणिले बाजू. म्हणजेच मूळ चौरसाची परिमिती किती होईल, मूळ चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू म्हणजेच एक्स म्हणजेच 4x, 4x centimetre. ठीक आहे, ही मूळ चौरसाची परिमिती मिळाली. दिलेल्या अटीनुसार आपल्याला अट अशी दिलेली आहे की नवीन चौरसाची जी बाजू आहे ती मूळ चौरसाच्या बाजूच्या तिप्पट आहे आणि म्हणून आपण म्हणूया दिलेल्या अटीनुसार नवीन चौरसाची बाजू, नवीन चौरसाची बाजू बरोबर 3x, 3x centimetre. ठीक आहे, आता नवीन चौरसाची परिमिती शोधूया. नवीन चौरसाची परिमिती बरोबर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आपल्याला वापरावं लागेल, 4 गुणिले बाजू बरोबर 4 गुणिले, आता या नवीन चौरसाची बाजू आपण किती घेतलेली आहे, 3x. ठीक आहे, यालाच आपण सिम्प्लिफाय केल्यानंतर हे 4 त्रिक 12 होतील, 12x.
पुढे या 12x रूपांतर आपल्याला 3 चौक 12 करता येईल. 3 गुणिले 4x. Okay, 12xला आपण 3 गुणिले 4x लिहू शकतो. 3 गुणिले 4 म्हणजे 12च होतात. ठीक आहे, असं लिहिल्यामुळं फायदा काय झाला पहा, हे 4x जे आहेत हे 4x म्हणजेच आपली मूळ चौरसाची परिमिती आहे. म्हणजे 4x म्हणजेच मूळ चौरसाची परिमिती आहे. म्हणजेच आपण हे 3 गुणिले 4xला असं लिहू शकतो, 3 गुणिले मूळ चौरसाची परिमिती. पुढच्या स्टेपमध्ये 3 गुणिले हे 4x म्हणजेच मूळ चौरसाची परिमिती. ठीक आहे, आणि इकडे आपल्याकडे काय आहे डाव्या बाजूला नवीन चौरसाची परिमिती. म्हणजे आपल्याकडे आता कसं समीकरण तयार झालं, नवीन चौरसाची परिमिती बरोबर 3 गुणिले मूळ चौरसाची परिमिती. आणि या समीकरणाचा अर्थ काय होतो, नवीन चौरसाची परिमिती ही मूळ चौरसाच्या परिमितीच्या तिप्पट आहे. म्हणजेच आपल्याला प्रश्नामध्ये जे विचारलं होतं नवीन चौरसाची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल, तर आपल्याला उत्तर काय मिळालं, नवीन चौरसाची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या तिप्पट होईल. आणि मग आपल्याला शेवटी उत्तर लिहिता येईल, म्हणून नवीन चौरसाची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल, तिप्पट होईल. ठीक आहे, यानंतर प्रश्न क्रमांक 3 करूया. विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 3 आहे, शेजारी मैदानाची आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूंच्या लांबींची मापे दिली आहेत, त्यावरून मैदानाची परिमिती काढा. तर पहा, प्रश्न क्रमांक 3 साठी आपल्याला ही आकृती दिलेली आहे. मैदानाची आकृती आहे आणि या मैदानाची परिमिती आपल्याला शोधायची आहे. विद्यार्थ्यांनो, प्रश्न 3 मध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि त्या आकृतीची परिमिती आपल्याला काढायची आहे. मैदानाची आकृती आहे आणि त्या मैदानाची परिमिती आपल्याला शोधायची आहे. तर सर्वप्रथम या आकृतीला आपण नावे देऊया. पहा, या ठिकाणी A, B, C, हा पॉइंट D, हा पॉइंट E आणि हा पॉइंट F.
म्हणजेच आपल्याला या आकृतीमध्ये बाजू मिळतील, बाजू AB, BC, CD, DE, EF आणि AF. तर या सर्व बाजूंची बेरीज आपल्याला करावं लागेल, तेव्हा या मैदानाची परिमिती आपल्याला मिळेल. ठीक आहे, ही बहुभुजाकृती झाली. आता इथे आपल्याला काही बाजूंची लांबी दिलेली नाहीये. AF दिलेली आहे 10 मीटर, EF दिलेली आहे 15 मीटर, ED 5 metre आणि CD 15 metre. मात्र AB आणि BC दिलेली नाहीये. तर AB आणि BC आधी आपण मिळवूया. ठीक आहे, पहा AB आणि BC मिळवण्यासाठी आपण थोडी रचना करूया. ही ED बाजू सरळ पुढे वाढवूया आणि या ठिकाणी समजा आपण बिंदू G घेऊया. मग आता इथे वरती हा आपल्याला एक आयत मिळाला AGEF आणि आपल्याला माहिती आहे आयताच्या समोरासमोरील बाजू समान असतात, म्हणजे ही बाजू 15 आहे तर ही AG बाजू सुद्धा किती होईल? 15 मीटर. ठीक आहे, त्यानंतर खाली सुद्धा एक आयत आपल्याला मिळाला GBCD. मग या आयताच्या सुद्धा समोरासमोरील बाजू समान होतील. ही बाजू 15 आहे म्हणजे ही सुद्धा बाजू किती होईल? 15. म्हणजेच आपल्याला AB ची लांबी मिळू शकेल. पहा AB ची लांबी आता 15 अधिक 15 म्हणजे किती होईल टोटल? AB ची लांबी 30. त्यानंतर BC ची लांबी मिळवण्यासाठी पहा BC ची लांबी मिळवण्यासाठी सुद्धा आपण थोडी रचना करूया. ही EF बाजू पुढे वाढवूया आणि समजा या ठिकाणी आपण H बिंदू घेऊया. मग आता आपल्याला हा एक मोठा आयत मिळाला ABHF. मग या आयतामध्ये समोरासमोरील बाजू समान घेता येतील. मग ही बाजू 10 मीटर आहे म्हणजेच ही BH बाजू सुद्धा किती मिळेल? 10 मीटर. आणि त्यानंतर इथे अजून एक आयत आपल्याला मिळाला EHCD. मग या आयताच्या सुद्धा समोरासमोरील बाजू समान मिळतील. ही ED बाजू 5 मीटर आहे म्हणजे ही HC बाजू सुद्धा किती होईल? 5 मीटर. म्हणजेच पर्यायाने आपल्याला BC ची लांबी मिळेल. BC ची लांबी 10 अधिक 5 म्हणजे 15 मीटर मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला आता या मैदानाच्या सर्व बाजूंची लांबी आपल्याला मिळू शकेल आणि त्या सर्व बाजूंची बेरीज केल्यानंतर आपल्याला मैदानाची परिमिती मिळेल. ठीक आहे, तर सुरुवातीला AB ची लांबी आपण किती मिळते ते पाहूया. AB बरोबर AG अधिक GB, AG अधिक GB बरोबर AG ची लांबी 15 अधिक GB ची लांबी सुद्धा 15, म्हणजेच आपल्याला AB ची लांबी किती मिळाली? 15 अधिक 15 30. सर्व मापे आपले मीटरमध्ये आहेत, 30 मीटर. त्यानंतर BC ची लांबी पण मिळवूया. BC बरोबर काय लिहिता येईल? BH अधिक HC. त्यामध्ये BH किती आहे? 10 आणि HC 5, म्हणजे 10 अधिक 5 किती झालं? 15 मीटर.
तर अशा प्रकारे आकृतीमध्ये ज्या लांबी आपल्याला नव्हत्या त्या आपण शोधल्या, AB आणि BC. आता आपण सर्व बाजूंची बेरीज करू आणि या मैदानाची परिमिती शोधू. मैदान म्हणजेच आपण याला बहुभुजाकृती म्हणू शकतो. या ठिकाणी आपल्याला 4 पेक्षा जास्त बाजू आहेत. पहा, 1, AB 1, BC 2, CD 3, DE 4, EF 5 आणि हे FA 6, म्हणजे 4 पेक्षा जास्त बाजू असतील तर आपण त्याला बहुभुजाकृती म्हणतो. आणि म्हणून बहुभुजाकृतीच्या परिमितीचं सूत्र वापरूया. बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. बहुभुजाकृतीची परिमिती बरोबर काय सूत्र असतं? सर्व बाजूंची बेरीज. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला कोणत्या कोणत्या बाजू घेता येतील? सर्वात आधी AB अधिक BC अधिक CD अधिक DE अधिक EF अधिक AF, अशा सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच बहुभुजाकृतीची परिमिती असते. मग आता या बाजूंच्या किमती आपण लिहूया. AB ची टोटल आपल्याला किंमत किती मिळाली आहे? 30 अधिक BC ची किंमत आपल्याला किती मिळाली आहे? 15 अधिक CD किती दिलेला आहे? 15 अधिक DE किती आहे? 5 अधिक EF किती दिलेला आहे? 15 अधिक AF किती दिलेला आहे? 10. आणि या सर्वांची बेरीज किती होईल? 30 आणि हे 15 अधिक 15 30, म्हणजेच 30 अधिक 30, पुढे हे 15 अधिक 5 20 आणि हे 20 अधिक 10 30, म्हणजे शेवटी आपल्याला 30 अधिक 30 अधिक 30 म्हणजेच किती मिळालं? 90 मीटर. म्हणजेच ही बहुभुजाकृतीची परिमिती मिळाली. आणि बहुभुजाकृतीची परिमिती म्हणजेच काय आहे? मैदानाची परिमिती. आपल्याला मैदानाची परिमिती शोधायला सांगितलेलं आहे आणि म्हणून आपण शेवटी उत्तर लिहू शकतो. म्हणून मैदानाची परिमिती बरोबर 90 मीटर. ठीक आहे, यानंतर आपण प्रश्न क्रमांक 4 सोडूया. विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 4 आहे, 1 मीटर लांबीचा चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन आकृतीत दाखवल्याप्रमाणे 4 समान आकारांचे रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल?
तर सुरुवातीला आपल्याला इथे एक चौरसाकृती कापडाचा तुकडा दिलेला आहे आणि त्या चौरसाकृती कापडाच्या तुकड्याचे आपल्याला 4 रुमाल बनवायचे आहे, ते पण चौरसाकृती बनतील आणि त्या चारही रुमालांना आपल्याला लेस लावायची आहे. तर किती लांबीची लेस लागेल? तर पहा, या उदाहरणामध्ये आपल्याला चौरसाच्या परिमितीचं सूत्र वापरावं लागेल. ठीक आहे, तर चला उत्तर लिहूया. विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 4चे उत्तर लिहूया. पहा, प्रश्न क्रमांक 4 मध्ये आपल्याला सुरुवातीला एक चौरसाकृती आकाराचा कपड्याचा तुकडा दिला आहे आणि त्याची बाजू 1 मीटर आहे आणि या तुकड्याचे आपल्याला 4 रुमाल बनवायचे आहेत. ठीक आहे, तर ते सुद्धा चौरसाकृतीच बनतील आणि त्या चारही रुमालांना लागणाऱ्या लेसची लांबी आपल्याला काढायची. तर पहा, या सुरुवातीचा जो मूळ तुकडा आहे कपड्याचा त्याची बाजू 1 मीटर आहे आणि मग हे रुमाल जे आपण तयार करू 4 रुमाल, त्यात ते जे चौरस तयार होतील त्यांची बाजू किती मिळेल? तर ही 1 मीटर जी बाजू आहे ती अर्ध्या अर्ध्या मीटरमध्ये डिवाइड होईल. पहा, ही सुद्धा बाजू 1 मीटर होती, मग हा जो रुमाल आहे त्याची बाजू अर्धा मीटर होईल, हा दुसरा रुमाल जो आहे त्याची पण बाजू अर्धा मीटर होईल, हा तिसरा रुमाल आहे त्याची पण बाजू अर्धा मीटर होईल आणि हा चौथा रुमाल आहे त्याची पण बाजू अर्धा मीटर होईल. म्हणजे हे जे 4 रुमाल होतील चौरसाकृती, त्या प्रत्येक रुमालाची बाजू अर्धा मीटर होईल. ठीक आहे, आणि हे रुमाल चौरसाकृती आहेत म्हणजे आपल्याला एका रुमालाची परिमिती काढता येईल चौरसाची परिमितीचं सूत्र वापरून, 4 गुणिले बाजू हे सूत्र वापरून. आणि मग एका रुमालाची परिमिती आल्यानंतर त्याला 4 ने गुणलं म्हणजे चारही रुमालांची परिमिती मिळेल आणि चारही रुमालांची परिमिती म्हणजेच आपल्याला लेसची लांबी मिळेल. ठीक आहे, तर चला उत्तर लिहूया. चौरसाकृती कापडाच्या तुकड्याची लांबी बरोबर किती दिलेली आहे? 1 मीटर. ठीक आहे, आणि म्हणून दिलेल्या अटीनुसार काय अट दिलेली आहे? या तुकड्याचे आपल्याला 4 रुमाल बनवायचे आहेत आणि ते पण चौरसाकृती बनतील आणि म्हणून दिलेल्या अटीनुसार चौरसाकृती प्रत्येक रुमालाची बाजू, चौरसाकृती प्रत्येक रुमालाची बाजू बरोबर किती होईल? अर्धा मीटर. ठीक आहे, 1 मीटर बाजू ही अर्धा अर्धा मीटरमध्ये डिवाइड होणार आहे. आता एका रुमालाची आपण परिमिती काढूया. एका चौरसाकृती रुमालाची परिमिती बरोबर चौरसाच्या परिमितीचं सूत्र 4 गुणिले बाजू. ठीक आहे, बरोबर 4 गुणिले, पहा या रुमालाची बाजू किती आहे? अर्धा मीटर, म्हणजेच गुणिले बाजू अर्धा मीटर. मग आता 4 ह्या 2 ने 4ला भाग देता येईल, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजेच 2 गुणिले 1 उरलं, म्हणजेच 4 गुणिले 1 छेदस्थानी 2चं आपलं उत्तर किती आलं? 2. म्हणजे चौरसाकृती एका रुमालाची परिमिती, आपण ही जी परिमिती काढली होती एका रुमालाची परिमिती काढली आहे. ठीक आहे, 2 मीटर. मग आता आपल्याकडे असे 4 रुमाल आहेत, मग चारही रुमालांची मिळून एकूण परिमिती किती होईल? 4 गुणिले 2. आणि म्हणून शेवटी आपल्याला लिहिता येईल 4 चौरसाकृती रुमालांची एकूण परिमिती 4 चौरसाकृती रुमालांची एकूण परिमिती बरोबर 4 गुणिले एका रुमालाची परिमिती किती आहे? 2, म्हणजेच आपल्याला 2ला 4 ने गुणावं लागेल, म्हणजे ही 4 रुमालांची एकूण परिमिती होईल. एका रुमालाची परिमिती 2, असे 4 रुमाल आहेत म्हणजे 4 गुणिले 2, 4 गुणिले 2 म्हणजेच 8 मीटर. तर 4 चौरसाकृती रुमालांची एकूण परिमिती आपल्याला 8 मीटर मिळाली. आणि मग त्या चारही तुकड्यांना लावण्यासाठी आपल्याला जी लेस घ्यायची ती एवढीच लांबीची आपल्याला लागेल. ठीक आहे, आणि म्हणून लेसची एकूण लांबी बरोबर 8 मीटर. त्या 4 रुमालांना आपल्याला जी लेस लावायची आहे त्या लेसची एकूण लांबी किती लागेल? 8 मीटर. ठीक आहे, यासोबतच आपला प्रश्न क्रमांक 4 पूर्ण झाला आणि saravsanch 44 ही पूर्ण झाला. पुढच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch 45चा अभ्यास करूया.